नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. संवाद लाईव्ह टीव्ही पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. लोकसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाने नावासमोर उमेदवाराचा फोटो वापरण्याचा योग्य निर्णय घेतला, परंतु पक्ष पार्टीचे चिन्ह हटवायला हवे होते. राज्यघटनेत व्यक्तीने निवडणूक लढवावी असे म्हटले असून पक्ष, पार्टी आणि चिन्हाचा कुठेही उल्लेख नाही. त्यामुळे उमेदवाराचे नाव आणि फोटो असल्यास चिन्हाची गरज काय, असा सवाल ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी उपस्थित केला.
ह्या निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणूक उमेदवाराचा फोटो, नाव आणि फोटो हे दोन्ही आणले, पण एक दोष राहिला. उमेदवाराचं नाव आणि फोटो हे दोनच पाहिजे, चिन्ह नको. चिन्हाचा काय उपयोग आता? आज जे चिन्ह वापरतात प्रत्येक जण, त्या चिन्हाला घटनेचा आधार काय? आपल्या मनाने. त्याच्यामुळं घडलं काय, चिन्हामुळं पक्षाने पार्ट्यांचे समूह झाले. चिन्ह आलं ना, चिन्ह आल्यामुळं समूह झाला आणि संसदेमध्ये समूह झाला आणि समाजामध्ये समूह झाला चिन्हामुळं. आणि हे जे समूह तयार झाले चिन्हामुळं, त्याच्यामुळं देशात भ्रष्टाचार वाढला. उमेदवाराचं नाव आणि फोटो पाहिजे, चिन्ह नको, आपली मागणी आहे. त्यांनी काय केलं, नोटा आणलं. नोटा काय म्हणलं, नोटाने काही फरक पडणार नाही.
लोकशाही टिकवायची असेल तर चिन्ह हटाव, असा नारा ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी दिलाय. दरम्यान अण्णा हजारे यांच्या चिन्ह हटाव या मागणीची दखल शासन घेणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे ना? होय, 5 लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील 94 गावं, 65 वाड्या, 35 वस्त्या, पारनेर तालुक्यातील 17 गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील 10 गावं अशा एकूण 121 गावांमध्ये 5 लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या 100% प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी 9665962992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.